एकशे वीसच्या स्पीडने घेतलं भाऊ पहिले दूध काढून आणि बांधली आता आंधी गाय पाय. आणि आज सकाळी सकाळी उठून पाहतो तर आज पण आभाळच आहे भाऊ. सकाळी सकाळी पण इकडं पा, इकडे जास्त आहे. तर काय होतंय का नु, फुलं पण तोडायची होती मला. चला, ते तरी बरं आहे लाईन आली भाऊ. फोनात चार्जिंग कमी आहे माझ्या. शकता मित्रांनो तुम्ही, पहिले सूर्य होता तिथं खाली, आता सूर्य वरी गेला. मग आता ऊन पडलं की नाही, आता पाऊस येईन का नाही सांगा बा तुम्ही. वा आपली छगुली, ए काही महिना तिला पण खायला टाकणार आता. बस आता घेतो मी पलाटाचे नारळाचे फुलं तोडू राहते. तिकडं आजोबा आहेत, फुलं तोडायला गेलेले पहिलेच. आणि हे आपलं सीताफळीचं झाड, या बरं का खायला. चला मग घेतो मी आता नारळाचे फुलं तोडून. आंघोळ पण केली नाही मी, आता डायरेक्ट पलट केल्यावरच आंघोळ करून घेऊ. चला मग, आपलं गवत इथं कापून ठेवलेलं आहे कालच, गारी गारी हिरवगार गवत, ते नेऊन टाकायचं होतं मला आपल्या ढोरांना, ते आता आज नेऊन टाकू. मग तोडली भाऊ नारळाची फुलं मी आणि आजोबानं. हे आता आत घुसून तोडावं लागते भाऊ नारळाच्या. आता तुम्हाला दाखवतो पुढची प्रोसेस कशी असते. तर ही फुलं घेऊन चाललो मी आता घरी, यांना पण खायला टाकायचं आहे मला. काय बघती का होय, हे बा चिंट पाक डमडम. चला मग पुढची प्रोसेस दाखवतो भाऊ तुम्हाला. हे घरात आणून पोत्यावर ठेवतात भाऊ, आणि हे कापावा, हे असं कापतात. हे परतीत काढून आता तुम्हाला पुढचं दाखवतो. हे आजोबा कापायला लागले आपले. ए गोल्या हाय पण हाय. मग मला टाकायचं होतं भाऊ खायला आपल्या ढोरांना. आणि आई छकुली, ए क्या देख रही रे, अरे उठली. <laughs> तिच्या अंगावर पडले भाऊ या झाडाचा फुलरा. कशी सजली आपली काळी मैना. आणि गोला हराळ खायला आला, गोल्या हराळ. चिंट पाक डमडम. चला मित्रांनो, टाकतो मी त्यांना आधी खायला. ए हा आहे आपला कोठा. ये ये क्या है, ये क्या है रे बबुआ?
तर आपल्या गोठ्यात वेगवेगळे प्रकारचे प्राणी आहेत बुवा, जसे की उंदरी, मांजर आणि हा एक काळा. चला मी टाकतो आता त्यांना एकशे वीसच्या स्पीडनं खायला. टाकलं भाऊ मग मी त्यांना खायला. आणि हा आहे आपला कुत्रा, हरळच खायला लागला भाऊ तो. त्याचं का पोटगीट दुखायला लागलं का? ए गटार पाणी पितो का बोल्या? कशाला मारतो आ? चला छकुली पण भिडलेली आहे भाऊ भूस खायला. ए गोल्या, याचे तर अलगच ड्रामे राहतात बुवा. हे लागली आता भूस खायला. कशी खाती गुबुर गुबुर. आला गोल्या. ए. तर चला मंडळी, आपल्या चुन्याची डब्यातली पावडर संपली होती बुवा. पावडर घ्यायला चाललो होतो मी आता घरी. कसं आहे ना, आता आभाळ तर येईल भाऊ, काय करशन केलेलं सर वाया जात राव. चला मी आज पावडर काढतो आणि घेऊन जातो आई पप्पाकडे. ही बघा, ई चकुली पण बसलेली आहे रोहट करत. चला मंडळी, मी पावडर काढतो आता जातो. चुन्याच्या डब्यात घेऊन आलो भूमी एकशे वीसच्या स्पीडनं पलाटा. तिकडे पप्पन ते आहेत आपले. चला आता आभाळ पण आलेलं आहे, काय करतं का नु, पाऊस येतो का नाही. सकाळी तर मस्त ऊन पडलं होतं बुवा, वाटलं आता पाऊस काही येणार नाही, पण आला. तिकडे फादर आणि ते झाला आता डायरेक्ट पलट. आणि इथं बसलोय गोल्या. आणि छकुली आता खायला लागली भाऊ. बाबांनी टाकलं त्यांना गवत गारी गारी हिरवगार डायरेक्ट. आणि पलट झाला भाऊ आता. पाणी काही आला नाही, कधी ऊन येतंय तर कधी आभाळ येतंय. पण आलेलं आहे, पण वर आभाळ आहे तसं तसंच. चला आता आंघोळ गिंघोळ करून घेतो. पलाटचं करेक्शन केल्यावर तुम्हाला म्हटलं होतं मी आंघोळ करीन. आता आंघोळ गिंघोळ करून झालो भाऊ फ्रेश मी. आणि आता वातावरण बिलकुल चेक झालेलं आहे, ऊन गिन पडलं. थांबा, हे बा ऊन गिन टकाटक पडलेलं आहे भाऊ. तर बस छकुली लय चिंट पाक डमडम. तर चला बाबाच्या मंदिरात इथं बसायला केलेलं आहे आमच्या गावकऱ्यांनी, तिथं बसलो होतो बुवा. आणि इथं आहे आपलं मारुती रायाचं मंदिर आणि पलीकडून आहे आपला महादेव, महादेव बाबा बम बम भोले. आणि इकडं बसलेले आहेत गावकरी, त्यांचे चालू आहे बुवा लंब्या लंब्या गप्पा. इव.